नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि चौदा तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. कालच्या दिवसांनी मला काल काय शिकवलं त्यापेक्षा काल वर्ष मागच्या वर्षभरात गेल्या तीनशे पासष्ट दिवसात मी काय शिकलो याला खूप महत्त्व आहे. कारण काल मी माझ्या या व्हिडिओ सिरीजचा जेव्हा मी काल काय शिकव शिकलो आयुष्याकडून हे डिस्कस करतो त्याला एक वर्ष पूर्ण झालं. तीनशे पासष्ट दिवस सलग दररोज मी या व्हिडिओ सिरीजमध्ये एक व्हिडिओ इंग्लिशमध्ये एक व्हिडिओ मराठीमध्ये अपलोड केला. कोणतीही चांगली गोष्ट तीनशे पासष्ट दिवस केली तर नक्कीच खूप आनंद होतो. <clears throat> जर तुम्ही एखादी चांगली गोष्ट तुम्हाला आवडत असेल ती तीनशे पासष्ट दिवस चांगली करा, तुम्हाला नक्कीच या गोष्टीचं महत्त्व कळेल. काय त्या पूर्ण प्रवासातून मी शिकलो याबद्दल मी आज बोलणार आहे. कालच्या दिवसापेक्षा बोलण्यापेक्षा <clears throat> संपूर्ण प्रवास कसा होता, खूप काही पॉईंट्स मी लिहून काढले ज्या जे मला तुमच्याशी डिस्कस करायचे आहेत. तुम्ही जर <clears throat> एक नवीन Youtuber असाल किंवा तुम्हाला जर स्वतःचं YouTubeChannel सुरू करायचा विचार करत असाल तर ते चॅनलमध्ये काय करावं लागतं, का कशी Consistency ठेवा ठेवता येईल. माझ्यापेक्षाही चांगलं YouTubeChannel तुमचं असावं असं माझी इच्छा आहे. पण नक्कीच तुमचं आत्तापर्यंत जर YouTubeChannel नसेल किंवा तुम्ही यूट्यूबवर खूप ॲक्टिव्ह नसाल आणि तुमची इच्छा जर असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा अशी विनंती. <clears throat> काही पॉईंट्स मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की का हे वि सगळं यूट्यूब किंवा ह्या गोष्टी आपण करायच्या, आणि जर तुमचं ठरलंच असेल की आता YouTubeChannel सुरू करायचं आहे तर काय टेक्निकल गोष्टी तुम्हाला पाळल्या तर तुमचा त्यातून मिळणारा आनंद जास्त होईल असं आपण म्हणू शकतो. सर्वप्रथम तुम्ही कशावर बोलणार आहात, काय तुम्ही लोकांना दाखवण्याची इच्छा आहे, कोणत्या टॉपिकवर तुमची बोलायची इच्छा आहे किंवा काय लो जगाला दाखवायचं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः विचार केला पाहिजे. <clears throat> मी असं बिलकुल म्हणणार नाही की तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला रोज व्हिडिओ अपलोड करणं कंपल्सरी असतं, असं बिलकुल नाही. जे काही कराल ते कन्सिस्टंटली करा. तुम्ही महिन्यातून एक व्हिडिओ करा, तुम्ही दोन महिन्यातून एक व्हिडिओ करा, आठवड्यातून एक करा किंवा दररोज करा. तुम्ही तुमच्या मनाला पटणारा टॉपिक व्हिडिओचा टायटल म्हणून सिलेक्ट करा, ज्यावर तुम्हाला रोज काही ना काही बोलता येईल, ज्यावर तुम्हाला काही ना काही रोज नवीन जगाला दाखवता येईल, असं माझं पर्सनल मत आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला आवडणारा विषय जगापुढे आणण्याचा जर प्रयत्न करत असाल तर यूट्यूब हे खूप चांगलं माध्यम आहे. यूट्यूबच्या जर पॉलिसीज तुम्ही बघितल्या किंवा यूट्यूबवर जे काही व्हिडिओ कंटेंट असतात, खूप चांगले व्हिडिओ कंटेंट आहेत सध्या यूट्यूबवर अवेलेबल. त्यामुळे तुमचा टॉपिक सिलेक्ट करणं हे काम तुम्हाला स्वतःच विचार करून करावं लागेल. मी एक वर्षापूर्वी कधीही कल्पना केली नव्हती की तीनशे पासष्ट दिवस माझे पूर्ण होतील या व्हिडिओ सिरीजचे. आज तीनशे सहासष्टावा दिव व्हिडिओ मी शूट करतोय.
सुरुवातीला करत गेलो, नंतर त्यात इंटरेस्ट आला, त्यामध्ये चांगलं मॉडिफिकेशन करता आलं, त्यामध्ये चांगल्या गोष्टी शिकता आल्या. मग वाटलं की अरे यातून आपलाही फायदा होतोय, आपल्यालाही चांगल्या भावना मिळतात, चांगली माहिती मिळतीये, चांगल्या माहिती लोकांपर्यंत शेअर करण्याचा आनंद मिळतोय, मग का नाही करायचं. तसं तुम्ही जर संगीतकार असाल, तुम्ही जर प्लेयर असाल, तुम्ही जर चांगले अकॅडमिशियन असाल किंवा अशी काही माहिती जी तुम्हाला जगासमोर आणायची, तर YouTubeChannel हे खूप चांगलं माध्यम आहे आणि तुम्ही नक्की त्याचा वापर केला पाहिजे. मी काही पॉईंट्स लिहून काढले, अक्षरशः मला कोणताही पॉईंट तुमच्याशी डिस्कस करताना मिस करायचा नव्हता, त्यामुळे त्यामुळे हा पहिला पॉईंट होता की तुमचा विषय तुम्ही नक्की ठरवला पाहिजे. नंतर तुम्ही जास्त क्रिएटिव्ह कसं राहता येईल याचा विचार केला पाहिजे. म्हणजे <clears throat> आपण समोरच्याला व्हिडिओमधून काही सांगतोय तर मी क्रिएटिव्हिटी कशी वापरता येईल याचा विचार करा. जेवढं शक्य आहे तेवढं क्रिएटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा, इन्फॉर्मेटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणा सगळ्याच गोष्टी आपण स्वतः करू शकत नाही. आता बऱ्याच वेळा मी माझे काही व्हिडिओज, काही इंटरव्ह्यूज मी शूट केलेत, समोरच्या व्यक्तीकडून आपण बऱ्याच काही गोष्टी शिकू शकतो. त्यामुळे इन्फॉर्मेटिव्ह जास्त राहिलं पाहिजे किंवा जास्त एंटरटेनिंग राहिलं पाहिजे, जास्त क्रिएटिव्ह राहिलं पाहिजे आपण आपल्या YouTube चॅनलवर, असं माझं पर्सनल मत आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट YouTubeChannel एवढं कन्सिस्टंटली मेंटेन करण्यासाठी एक लागते ती म्हणजे कंटिन्युअस डिटर्मिनेशन, की स्वतःचं स्वतःची इच्छा खूप लागते ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी. आपण खूप उदाहरणं अशी बघतो की कोणीतरी काहीतरी चांगलं सुरू करताना मधातच त्याचं रेंगाळलेपणा येतो किंवा थकल्यासारखं होतं, लोकं त्यावर कन्सिस्टंट राहत नाही किंवा स्वतः ठरवलेली इच्छाशक्ती त्यांची कमी होती. हे सगळं नॅचरल आहे, हे पहिले ॲक्सेप्ट करा. त्याला ओव्हरकम कसं करता येईल, त्याला त्यातून पुढे आपल्याला जाता कसं येईल याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे कंटिन्युअस डिटर्मिनेशन लागतंच. आणि माझा हा व्हिडिओ जर एखादा नवीन Youtuber बघत असेल आणि त्याला जर या व्हिडिओतून खूप प्रेरणा भेटली आणि त्याला उत्साह भेटला की नाही आजपासून मी जास्त कन्सिस्टंटली माझ्या कामांवर किंवा क्रिएटिव्हिटीवर काम करेल, तर नक्कीच मी म्हणेन की या व्हिडिओचा खूप मोठा फायदा झाला आणि मी जे काही शिकलो गेल्या एक वर्षामध्ये या YouTubeChannel किंवा या व्हिडिओ सिरीजमधून त्याचा फायदा तुमच्यापर्यंत पोहोचला असं मी मान्य करेन. तर नेहमी डिटरमाइंड राहा, कंटिन्युअसली तुम्हाला त्यावर काम करायचं आहे, हे बॅक ऑफ the mind तुमच्या लक्षात राहू द्या. हे का करायचं तर इम्पॉर्टन्स ऑफ डिजिटल मीडिया मी म्हण सांगेन. तुम्हाला कधी आता आठवतं की एखादी गोष्ट जर तुम्हाला माहिती नाही आणि त्याबद्दल तुम्हाला जास्त माहिती घ्यायची, तर कधी तुम्ही आता न्यूजपेपर, प्रिंट मीडियाचा सहारा घेता? जास्तीत जास्त लोक सध्या डिजिटल मीडियावर आहेत, हेच भवितव्य आहेत असंही मी सांगेन. न्यूजपेपर किंवा प्रिंट मीडियावर जाऊ नका असं मी म्हणणार नाही, पण आता तुम्ही कोणती गोष्ट सर्च करायला पहिले गुगल किंवा यूट्यूबचा वापर करता. त्यामुळे भविष्य हे डिजिटल मीडियाचं आहे, हे ॲक्सेप्ट करा. त्या ॲक्सेप्टन्स नंतर तुम्हाला कळेल की मला जे काही सांगायचं आहे, म्हणजे मी असंही करू शकलो असतो की काल मला आयुष्यातून काय शिकलं याबद्दल मी एक डायरी लिहिली असती दररोज एका पुस्तक एक त्याचं पुस्तक काढलं असतं आणि तीनशे पासष्ट दिवस मी काय शिकलो याबद्दल त्यामध्ये मेन्शन केलं असतं. पण आज ते पुस्तक जर रिलीज झालं असतं की मागच्या वर्षभरात तीनशे पासष्ट दिवसात मी काल काय शिकलो, तर किती लोकांनी ते पुस्तक वाचलं असतं? हा खूप मोठा प्रश्न आहे. वाचनाची आवड चांगली गोष्ट आहे, मी म्हणणार नाही की वाचन चुकीचे, वाचन करायलाच पाहिजे या मताचा मी आहे. पण डिजिटल मीडियाचा वापरही वाढला आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे डिजिटल मीडियाचं महत्त्व समजून घेणे आणि म्हणून तुम्ही डिजिटल मीडियाचा वापर करून स्वतःची प्रगती कशी करता येईल, स्वतःची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करता येईल याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे हा मुद्दा मी तुमच्याशी डिस्कस करायचा राहून गेला होता, तो तुमच्याशी शेअर करावासा वाटला म्हणून आज व्हिडिओमध्ये शेअर करतोय. नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमच्या YouTube चॅनलवर जे काही व्हिडिओ तुम्ही अपलोड कराल, एक सिम्पल नियम आपण लक्षात ठेवला पाहिजे, तो म्हणजे काही पॉझिटिव्ह माझ्याकडून नाही स्प्रेड झाला तरी चालेल, पण निगेटिव्ह गोष्टी मी नक्कीच स्प्रेड करणार नाही. ही एक साधी गोष्ट आपण पाळू शकतो. मला जर एखादी गोष्ट चांगली वाटते पण ती लोकांस बऱ्याच लोकांसाठी वाईट ठरू शकते, तर कधीही चुकीची ती गोष्ट स्प्रेड करू नका. ॲटलिस्ट पॉझिटिव्ह नाही स्प्रेड करता आलं तर हरकत नाही. तुम्हाला जे वाटतंय की मला वाटतं हे चांगली गोष्ट आहे पण ती लोकांना पटली नाही, हरकत नाही, पण निगेटिव्ह गोष्टी करू नका. मी काल माझ्या आयुष्यातून काल काय शिकलो याबद्दल मी असं म्हणणार नाही की कोणतीच माझ्या वर्षभरात माझ्या आयुष्यात कोणतीही निगेटिव्ह घटना घडलीच नाही. अनेक निगेटिव्ह घटना घडल्या, त्यातूनही काहीतरी चांगलं शिकण्याचा माझा प्रयत्न होता. ते चांगल्या शिकण्याच्या प्रयत्नासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असतो. निगेटिव्ह घटना घडणारच नाही असं नाही, पण निगेटिव्ह घटनेतून सुद्धा मी त्यातल्या पॉझिटिव्ह घटना तुमच्यासमोर आणण्याचा साधा प्रयत्न करतो. म्हणून तुमच्या चॅनलचं कंटेंट हे तुमच्या हातात आहे. मी जे काही बोलतोय ते माझ्या मनातून बोलतोय, कोणीही मला कंपल्सरी केलेलं नाही, कोणीही मला स्क्रिप्टेड लिहून दिलेलं नाही आहे. मी माझे मनाचे पॉईंट्स लिहिले, त्या पॉईंट्सला बघून मी तुमच्याशी जो काही संवाद साधतोय, कारण माझ्या मनात तुम्हाला काहीतरी चांगलं सांगण्याची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही जर क्रिएटर असाल, मी म्हणत नाही की तुम्ही बोलायलाच पाहिजे, तुम्ही जर संगीतकार असाल, तुम्ही स्पोर्ट्स पर्सनॅलिटी असाल, तुम्ही बिझनेसमन असाल, तुम्हाला जे काही YouTubeChannel तुमच्या आवडीचा विषय वर सुरू आहे त्यावरून तुम्हाला लोकांपर्यंत पॉझिटिव्हली कसं पोहोचता येईल, त्यांच्यातली निगेटिव्हिटी कशी कमी करता येईल याचा विचार आपण केला पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे. महत्त्वाची गोष्ट की एक रिस्पॉन्सिबल Youtuber बना. मी जर विचार केला सकाळी व्हिडिओ बनवताना की आज मी खूप रिस्पॉन्सिबिलिटीने व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे आज अचानक तीनशे पासष्ट दिवस व्हिडिओ संपले आणि आज तीनशे सहासष्टावा व्हिडिओ शूट करत असताना आज पहिल्यांदा असं झालं की मी व्हिडिओ शूट करत असताना लाईट इलेक्ट्रिसिटी करंट ऑफ झाला आहे, पण मी लगेच त्याला उपाय म्हणून खिडक्या ओपन केल्या आहेत. जसा शक्य आहे तशा उजेडामध्ये मी हा व्हिडिओ शूट करतोय, जेणेकरून जे मी ठरवलं आहे की आपल्याला कालच्या आयुष्यातून काल काय शिकलं याबद्दल मी तुम तुमच्याशी चर्चा करायची, तो संयम चालू ठेवायचा, तो ते जे काही आपलं ठरलेलं आहे त्या गोष्टी तुमच्यासमोर आणल्याच गेल्या पाहिजे. हा एक डिटर्मिनेशनचा पॉईंट आहे आणि ते करायचं म्हणजे करायचं. त्यामुळे जे काही कराल ते रिस्पॉन्सिबिलिटीने करा. आज माझ्यावर माझ्या मनाची जबाबदारी आहे की तुमच्यासमोर एक चांगला कंटेंट किंवा तुम्हाला एक चांगला व्हिडिओ शेअर करता आला पाहिजे माझ्या या संपूर्ण प्रवासाचा. त्यामुळे लाईट गेली काय किंवा मागे थोडासा अंधार काय असला, रोजच्यापेक्षा उजेड कमी असला हरकत नाही. तुमच्याकडे जे काही गॅजेट्स आहेत त्या गॅजेट्सचा वापर करून तुम्ही तुमचं काम करा, यूट्यूबवर चांगला कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची गोष्ट की एक छोटीशी आयडिया असते, मग त्यात मॉडिफिकेशन होत जातं. म्हणजे जेव्हा मी हा व्हिडिओ ही व्हिडिओ सिरीज सुरू केली होती तेव्हा असं होतं की what life has taught me yesterday किंवा काल मला आयुष्याने काल शिक काय शिकवलं, तर एक छोटीशी आयडिया होती. मग त्याच्यात मी थोडेसे चेंजेस करत गेलो. सुरुवातीला मी एक तीन मिनटं चार मिनटाची व्हिडिओ बनवत होतो, मग थोडीशी लेंथ वाढवत गेलो. मग आता असं ठरलं होतं की त्यामध्ये मी रोज एक न्यूज आयटम डिस्कस करेल, मला जी काही सायंटिफिक चांगली न्यूज वाटते लोकांसमोर आली पाहिजे. सुरुवातीला मी कोणत्याही न्यूज डिस्कस करायचो, मग मलाच वाटलं की ह्या न्यूजपेक्षा आपण अशा न्यूज डिस्कस केल्या पाहिजे ज्या लोकांना आवडतील, ज्यामध्ये लोकांना इंटरेस्ट असेल. मग सध्या मी एक न्यूज डिस्कस करतो या व्हिडिओमध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक ट्रेंडिंग न्यूज डिस्कस करतो. ट्रेंडिंग न्यूज कधी कधी आउट ऑफ the way असती, पण ती ट्रेंडिंग असती. सध्या लोकांना त्याबद्दल जास्त जाणून घेण्याची इच्छा असते. त्यामुळे काल माझ्या आयुष्यात काय शिकायला भेटलं हे तर डिस्कस करतोच, त्यासोबत एक महत्त्वाची न्यूज आणि एक ट्रेंडिंग न्यूज डिस्कस करतो. मी म्हणणार नाही की तुम्ही प्रत्येक पॅटर्न फॉलो करा, पण तुम्ही जे काही करता त्यामध्ये काही ना काही ॲडिशन करण्याचा प्रयत्न करा, काही ना काही मॉडिफिकेशन चांगलं करण्याचा प्रयत्न करा. दुसरी पुढची महत्त्वाची गोष्ट की तुमचा वेळ चांगल्या पद्धतीने वापरायला शिका. मी YouTubeChannel सुरू करतो, बऱ्याच लोकांना असं वाटू शकतं की याला एवढा वेळ कुठून आहे, एवढा वेळ हा कुठून काढतो, याचं रोजचं काम कसं चालतं. तुम्ही जर मन लावून काम केलं आणि तुम्ही जर मन लावून Youtuber असाल तर तुम्हाला तेवढा वेळ काढायला काहीच फार मेहनत अशी घ्यावी लागेल असं नसतं. यूट्यूब व्हिडिओ शूट करत असताना ऑब्व्हियसली तुम्हाला डिस्टर्बन्स कमी असतो. आपण आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलसाठी एक पंधरा मिनटं, वीस मिनटं, पंचवीस मिनटं नक्कीच काढायला पाहिजे. हे चिरंतर राहणारं काम आहे. म्हणजे आज मी हा व्हिडिओ शूट करतोय, आज हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर कधीही कोणताही व्यक्ती जगातला हा व्हिडिओ बघून जर इन्स्पायर झाला तर त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही पॉझिटिव्ह गोष्ट माझ्या या बोलण्याने, माझ्या या व्हिडिओमुळे झाली तर मी नक्कीच आनंदी राहील. त्यामुळे आपण जे काही करतोय त्या कामाचा किंवा त्या वेळेचा नक्कीच सदुपयोग होणार आहे. असं बिलकुल नाही आहे की आपण एखादा व्हिडिओ बनवतोय त्याचा दुरुपयोग होईल. जर तुम्ही कंटेंट चांगलं टाकताय, जर तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी डिस्कस करताय किंवा क्रिएट करतायत तर तो वेळ हा सदुपयोगीच लागला आहे असं मी म्हणेन. त्यामुळे या सर्व गोष्टी एका Youtuberने पाळल्यात नक्कीच एक चांगला Youtuber आणि जास्तीत जास्त लोकांशी तुमचा कनेक्ट वाढेल असं माझं पर्सनल मत आहे. मी काही फार मोठा Youtuber नाही. हा व्हिडिओ जेव्हा शूट करतो तेव्हा नऊशे चार सबस्क्रायबर आहेत. आणखी खूप मोठं YouTubeChannel हे होईल अशी आशा बाळगतो तुम्हा सर्वांच्या सपोर्टने. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर कृपया या व्हिडिओ या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी जास्त चांगले व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न करेन. आता काय काय टेक्निकल गोष्टी आपण पाळल्या पाहिजे हे थोडक्यात मी डिस्कस करणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही आता ठरवले की मला YouTubeChannel आहे माझं आणि मला आता माझं YouTubeChannel content हे सगळं हा सगळा व्हिडिओ बघून आता सुरू करायचं ठरलं आहे, तर मग तुम्ही व्हिडिओ शूट करण्यापर्यंत जर आले असाल तर व्हिडिओ शूट करा अशा एखाद्या ठिकाणी जिथे शांतता आहे, जिथे जास्त डिस्टर्बन्स नसेल. तुम्ही पहिले सेफ पाहिजे, तुम्ही सुरक्षित पाहिजे. मी आता सध्या व्हिडिओ शूट करतोय, माझ्या घरी व्हिडिओ शूट करतोय, एका सुरक्षित ठिकाणी आहे. तुम्ही कुठेतरी गॅलरीमध्ये व्हिडिओ शूट करताय, तुमचीच सेफ्टी कॉम्प्रोमाइज आहे किंवा कुठेतरी नदीच्या किनारी व्हिडिओ शूट करायला चाललेत, असं बिलकुल करू नका. एक महत्त्वाचा आणि जबाबदार Youtuber तोच असेल जो सेफ ठिकाणी, एका कम्फर्टेबल ठिकाणी व्हिडिओ शूट करतोय. त्यामुळे सेफ आणि सुरक्षित ठिकाण तसंच कम्फर्टेबल तुम्हाला पाहिजे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित इंटरॅक्शन त्या कॅमेऱ्याकडे बघून करू शकता. मी सध्या हा व्हिडिओ शूट करतोय माझ्या सिम्पल मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईलमध्ये हा व्हिडिओ शूट करतोय. फार काही गॅजेट्स प्रत्येक वेळे लागतीलच असं नाही. मला मान्य आहे की चांगल्या गॅजेट्सने नक्कीच फरक पडतो, चांगल्या एडिटिंगने फार फरक पडतो, पण त्या स्टेजला जाण्यासाठी तुम्ही बेसिक सुरुवात तर करा असं माझं पर्सनल मत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की थंबनेल. थंबनेल ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी जी इमेज दिसती त्या व्हिडिओकडे तुम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी त्याला आपण थंबनेल असं समजू. थंबनेल हे अट्रॅक्टिव्ह पाहिजे, थंबनेलमध्ये टायटल दिसलं पाहिजे आणि ते कशाबद्दल आहे हे थोडक्यात सांगितलं गेलं पाहिजे. थंबनेलला बघून प्रेक्षक ठरवतो. तुम्हीसुद्धा तसेच असाल की आपण जेव्हा यूट्यूब बघतो तर थंबनेलमुळे आपल्याला खूप प्रभावित होतो. त्यामुळे थंबनेल कसं बनवायचं, एक बरेच ॲप्स अवेलेबल आहे. तुम्ही कन्वा नावाचं ॲप यूज करू शकता, जे मी कॉमनली वापरतो. कन्वा म्हणजे सी एन व्ही ए एक ॲप आहे कन्वा, त्यामध्ये थंबनेल चांगल्या पद्धतीने तुम्हाला बनवता येईल. ते खूप सोपं आहे, फार काही अवघड नाही किंवा त्याला फार तुम्ही काही टेक्नोसॅव्ही असण्याची गरज नाही. तिथे असलेल्या ऑप्शनमधून तुम्ही डेफिनेटली एक चांगलं थंबनेल बनवू शकता. टायटल खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण टायटल हे यूट्यूब जी कंपनी मॉनिटर करते, त्यांचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे मॉनिटर करतं ते टायटल खूप मॉनिटर करतं. म्हणजे तुम्ही जे काही बोलणार आहात, तुम्ही जे काही डिस्कस करणार आहात, जे काही दाखवणार आहात जगाला, ते काय आहे हे त्या टायटलवरून कळतं. त्यामुळे टायटल सिलेक्ट करताना फार महत्त्वाची गोष्ट आहे की ते व्यवस्थित पाहिजे, मोजके शब्द त्यामध्ये पाहिजे, शंभर त्यात पॅरामीटर्स असतात, शंभर लेटर तुम्ही वापरू शकतात त्या पूर्ण टायटलमध्ये, त्यापेक्षा जास्त वापरता येत नाहीत, सध्या शंभरची लिमिट आहे. त्यामुळे तुमचं टायटल हे असं पाहिजे की लोकांना त्यातून जास्त माहिती कळाली पाहिजे काय कंटेंट असणार आहे त्या व्हिडिओमध्ये. जर तुमचा व्हिडिओ त्या टायटलशी संलग्न असेल तर नक्कीच तो व्हिडिओ पॉप्युलर होईल. जर तुमचा व्हिडिओ एक आणि तुमचं टायटल एक असं जर असले तर लोक एकदा पाहतील, दोनदा पाहतील, त्यानंतर ते लोक तो व्हिडिओ बघणं टाळतील, कारण त्यांना कळून जाईल की हा व्हिडिओ एक असतो आणि आतलं कंटेंट वेगळंच असतं. तसंही काही लोक करतात, तसं बिलकुल करू नका. कोणाचीही फसवणूक करण्यासाठी आपण हे हा कार्यक्रम करत नाही आहे. आपण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, क्रिएटिव्हिटी पूर्ण करण्यासाठी व्हिडिओ बनवतोय, असं नेहमी लक्षात ठेवा. नंतरची गोष्ट की डिस्क्रिप्शन आणि लिंक्स शेअर करणे. व्हिडिओच्या तिथे एडिट करत असताना डिस्क्रिप्शन पण ऑप्शन असतो, डिस्क्रिप्शन नक्की वापरा. एखादा व्यक्ती नक्की, बरेच लोक नक्की वाचतात की कशाबद्दल आहे हा व्हिडिओ. जर तुम्ही मनापासून डिस्क्रिप्शन त्या व्हिडिओचं चांगलं लिहिलं, थोडक्यात लिहा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कितीही लिहू शकता, त्यात तीन हजारपर्यंत बहुतेक लेटर्स अलाउड असतात. तेवढ्या पॉईंट्स अवेलेबल असताना तुम्ही तिथे लिंकसुद्धा शेअर करू शकता. जर तुम्ही एखाद्या पॉईंटबद्दल बोलले आणि तुम्हाला जगाला त्याची ऑथेंटिक लिंक शेअर करायची तर तुम्ही लिंक शेअर करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की अपलोडिंगचा टाईम व्हिडिओच्या युज्युअली काय होतं की मी आता माझे व्हिडिओ सकाळी दहा अकरा वाजता व्हिडिओ शूट करतो आणि ते अपलोड अपलोड करतो, पण एक पर्टिक्युलर टाईमला संध्याकाळी सहाच्या आसपास हे व्हिडिओज रिलीज होतात यूट्यूबवर. तर अपलोडिंग तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या वेळेला ते अपलोड करू शकता. म्हणजे आज जर पंधरा डिसेंबरला आपण एखादा व्हिडिओ शूट केला तर सोळा डिसेंबरपर्यंत उद्या रात्रीपर्यंत सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता टाईम अँड डेट जेव्हा हा व्हिडिओ पब्लिकली पाहता येईल. त्यामुळे तुम्ही अपलोडिंगला टाकून ठेवायचा, त्यामुळे इंटरनेटचा वापर होईल आणि तो व्हिडिओ अपलोड होईल. तुम्ही जेव्हा ऑफलाईन जरी असले, संध्याकाळी सहा वाजता जर मला एखादा व्हिडिओ आजचा हा अपलोड करायचा आहे आणि शूट मी जर सकाळी दहा अकरा वाजता केला आहे तर मी अपलोडिंगला टाकून ते टाईम सिलेक्ट करून ठेवतो की संध्याकाळी सहा वाजता. मी जरी ऑफलाईन असलो संध्याकाळी सहाला तरी एक्झॅक्ट सहा वाजता तो व्हिडिओ अपलोड आणि पब्लिकली अवेलेबल होतो. नंतरची महत्त्वाची गोष्ट की तो व्हिडिओ पब्लिक करायला विसरू नका, कारण तुम्ही जर व्हिडिओ पब्लिक केला नाही तर लोकांपर्यंत तो पोहोचणार नाही. तिथे ऑप्शन्स असतात, प्रायव्हेट व्हिडिओ, पब्लिक व्हिडिओ, तर पब्लिक व्हिडिओ सिलेक्ट करायचा म्हणजे लोकांना तो विजिबल राहील, तुमचे व्ह्युएबल आवर्स किंवा विजिबल आवर्स काउंट होतील. तुमचा व्हिडिओ एक दहा मिनिटाचा व्हिडिओ जर सहा लोकांनी संपूर्ण बघितला तर तुम्हाला एक विजिबल आवर तुमचं ॲड होतं. यूट्यूबचं क्रायटेरिया असतात, एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतात, तर त्यासाठी एक हजार सबस्क्रायबर्स कंपल्सरी असतात आणि चार हजार विजिबल आवर्स कंप्लीट केलेले पाहिजे मागच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये. तर तो क्रायटेरिया पूर्ण होण्यासाठी तुमचं कंटेंट चांगला पाहिजे, तुमचं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी परत परत बघितला पाहिजे. तुम्ही जे काही बोलता त्यातून लोकांच्या आयुष्यामध्ये काही ना काही फरक पडत असेल तर नक्कीच ते व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करतील आणि लोकांना तो आवडेल. तर तुम्ही टायमिंग असं सिलेक्ट करू शकता की उद्या रात्रीच्या बारापर्यंत मी कधी हा व्हिडिओ अपलोड करू शकतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट की तुमचा थोडासा शायनेस म्हणजे घाबरलेपणा किंवा तुम्हाला थोडीशी भीती वाटते, तुम्हाला कधीतरी लोकांसमोर यायला तेवढा फ्रीडम नसतो. यूट्यूब हे चांगलं माध्यम आहे त्या लोकांसाठी ज्यांना जास्त एक्सप्रेस होण्याची इच्छा आहे, ज्यांना वाटतंय की मला जगाला हे सांगायचे. बऱ्याच वेळा असं होतं की मला खूप गोष्टी पटत नाही, त्या जर तुम्हाला डिलिजंटली आणि इंटेलिजंटली लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि तुमचा तुमचे मत मांडायचे तर यूट्यूब हे खूप चांगलं सा साधन आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्यात एक्सप्रेस होण्याची क्वालिटी आणखी इम्प्रूव्ह करायची आहे तर तुम्ही एक YouTubeChannel वापरून स्वतःचा त्याबद्दलचा विषय तुमच्या आवडीचा निव निवडा आणि तुम्ही एक्सप्रेस व्हा. तुम्ही एक्सप्रेस झाल्याने तुमचं मन व्यवस्थित हलकं होईल, तुम्ही जास्त चांगल्या गोष्टी शिकू शकाल, तुम्ही जास्त लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकाल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जे काही कराल ते मनापासून करा. मी माझ्या काल मला आयुष्याने काय शिकवले या व्हिडिओ सिरीजमध्ये जे काही बोलतो ते अगदी मनापासून बोलतो. आज तरी मी काही पॉईंट्स लिहून काढले होते कारण मला कोणताही पॉईंट मिस करायचा नव्हता. पण युजली मी काल माझ्या आयुष्यातून काय शिकलं हे याबद्दल मी मनापासून चर्चा करतो. एखादी चांगली न्यूज डिस्कस करण्याचा प्रयत्न करतो, एक ट्रेंडिंग न्यूज त्यामध्ये डिस्कस करतो. या सर्व गोष्टी ह्या मनापासून करतो, त्यामुळे मला ते आनंद देतात. तुम्हा लोकांचं सहकार्य नेहमीच असतं, तुम्हा लोकांचा सपोर्ट नेहमी असतो, त्यामुळे सबस्क्रायबर नंबर वाढतोय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी पोहोचतोय, जास्तीत जास्त लोकांना त्या गोष्टी आवडत आहेत. आणखी चांगला कंटेंट कसं तुमच्यासमोर आणता येईल असा माझा प्रयत्न नेहमी चालू राहील. उद्या पुन्हा रेग्युलरली आपण भेटूया काल मला आयुष्याने काय शिकवलं या चर्चासत्राच्या नवीन सिरीजमधून. आज तीनशे सहासष्टावा दिवस व्हिडिओचा आहे, त्यामुळे मागच्या तीनशे पासष्ट दिवस मला सपोर्ट केल्याबद्दल पुन्हा सर्व सर्व सर्वांचं मनापासून धन्यवाद. काल संपूर्ण कुटुंबाने खूप मोठं Celebration केलं माझ्या तीनशे पासष्ट दिवस संपूर्ण पूर्ण झाल्याबद्दल. कुटुंबातले सर्व लोक, माझी पत्नी, माझा मुलगा, आई वडील, भाऊ बही माझा भाऊ, वहिनी, या सर्व लोक, संपूर्ण कुटुंबले सगळे नातेवाईक, सगळे मित्रपरिवार, जे काही वेलविशर्स आहेत, जे लोक मला एक चांगला व्यक्ती म्हणून ओळखतात, त्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे तीनशे पासष्ट दिवस मी ही गोष्ट करू शकलो असं पुन्हा एकदा सांगतो. आणि यापुढेही तुमच्यासाठी एक चांगला व्यक्ती, चांगला Youtuber, चांगला नागरिक म्हणून बनण्याचा प्रयत्न चालू राहील एवढं आश्वासन देऊन आजच्या पुरतं थांबतो. धन्यवाद.